Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आपण बघत असाल तर माढा कृषी प्रदर्शन वर्ष दुसरे माढा कृषी प्रदर्शन सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस यावर्षी वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर हे त्या ठिकाणी आपण चार दिवसाचं कृषी महोत्सव या ठिकाणी घेतोय आणि यासाठी चार कार्यक्रम देखील सांस्कृतिक आपण यामध्ये घेतलेत. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जैविक नैसर्गिक खतं असतील, रासायनिक खतं असतील, जनावरांचा एक यावर्षी नवीन खिलार जनावरं याचं प्रदर्शन देखील आपण यावर्षी आयोजित केलं आहे. आणि यामध्ये शेतीच्या आधुनिकता आणि मग आवश्यक असणारे ट्रॅक्टर, अवजारं, जे औषधं, फर्टिलायझर याचं देखील यामध्ये समावेश आहे. महिला बचत गट ज्या मोठ्या प्रमाणात त्यांनी बनवलेले प्रॉडक्ट आहेत याचा देखील समावेश करून हे चार दिवसीय आपण प्रदर्शन आयोजित केलं आहे. वीस तारखेला संध्याकाळी सात वाजता त्याचं उद्घाटन होईल आणि त्या दिवशी पहिला सांस्कृतिक कार्यक्रम होईल आणि त्यानंतर तीन दिवस हे प्रदर्शन चालेल. मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो की वीस तारखेला विधानसभेचं मतदान झालं होतं आणि तेवीस तारखेला आपण माढा मतदारसंघाच्या सर्व मतदारांनी विजयी त्या ठिकाणी झाले होते. त्यामुळं वीस ते तेवीस असा हा चार दिवसाचा आम्ही तारीख देखील थोडी यातून सूचक पद्धतीनं निवडली आहे. आणि या माध्यमातून आपल्या माढ्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला नवीन नवीन करायच्यात आणि नवीन एक आपल्याला सांस्कृतिक कृषी आणि एक ठेवण जी आहे तिला आता आपल्याला प्रोत्साहन देण्याचं काम या गेल्या वर्षी प्रचंड असा प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामीण भागातील, मतदारसंघातील व माढा तालुक्यातील लोक मोठ्या प्रमाणात त्याला भेट देतील, कार्यक्रमाला भेट देतील आणि यावर्षीचा एक वेगळा अनुभव देखील आपण सगळेजण घ्याल. माझी आपल्या निमित्तानं एवढी एक विनंती आहे नम्र की यावर्षी थंडी जास्त असल्यामुळं कार्यक्रम मात्र वेळेत सुरू करायचे, त्यामुळं आपण उशीर न करता लवकर वेळेत यावं, जेणेकरून थंडीमुळं आपल्याला लवकर कार्यक्रम वेळेमध्ये त्या ठिकाणी समाप्त करता येतील. आपण सगळेजण मोठ्या संख्येने यावं असं मी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतो, विनंती करतो.
अं, माग
योग आहे बापू, आचारसंहिता लागली की मला फायदा होतो आणि त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण नक्की त्या ठिकाणी आपला सगळ्याचा आशीर्वाद मिळेल.
तीच विचारलं मी, तसं ठरवलं नाही का काय?
आणि आचारसंहितेमध्ये मी उमेदवार नाही, एक
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, मग आचारसंहिता त्या दिवशी लागणार आहे का?
नाही, माझा कार्यक्रम संपलाही लागतीच.
मग ती म्हणूनच विचारतो.
कुठं तर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका होत आहेत, त्याच्या कार्यक्रम होत आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं आपण राजकीय दृष्टिकोन आता बदलणं आवश्यक आहे, कारण गेल्या वर्षी देखील हा कार्यक्रम घेतला त्यावेळेस विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपल्याकडनं काही लोकांनी बोलले. आता देखील योग आहे तो दोन्हीचा एकत्र येण्याचा, परंतु आपण हा बघितला पाहिजे की हा महोत्सव आता अखंडपणे चालत राहणार आहे. आता यावर्षी योगायोगाने निवडणूक आहे, पुढच्या वर्षी तर कुठलीच निवडणूक नसणार आहे, परंतु हा पुढच्या वर्षी पण होणार आहे. याला आपण सगळ्यांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि कृषी आणि याला एक त्या ठिकाणी अराजकीय म्हणून सर्वांनी यामध्ये सामील व्हावं अशी मी या निमित्तानं आवाहन करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.